नमस्कार, अमृत कलश आरोग्यमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपल्यासोबत आलेले आहेत अ, किशनजी मोटवानी. बघा, त्यांनी आपल्याकडे त्यांच्या बंधूंसाठी ट्रीटमेंट घेतली होती. त्यांना काय रिलीफ मिळाला आहे ते आपल्याला सांगतील. बघा, आपण आता थेट किशन मोटवानीसोबत संवाद साधूयात. बोला सरजी.
नमस्कार. माझ्या बंधूंचं पायाचं ऑपरेशन झालं होतं गेल्या मागे दोन महिन्यापूर्वी. मग आम्ही सरांना कॉन्टॅक्ट केला. त्याच्यानंतर आम्हाला बऱ्याच जागेवरनं रिझल्टबद्दल सरांचं कळण्यात आलं. पण मग आम्ही सरांना एक दिवशी बोलवलं, सरांनी डेमो दिला प्रत्येक गोष्टींचं. मग सरांनी स्ट्रॅटेजी सांगितली, प्लॅन केलं आणि मग हळूहळू तसंच टार्गेट बेस आम्हाला सरांनी त्यांचा रिझल्ट लवकरच जाणवून दिला.
तर बघा मित्रांनो, किशनजी मोटवानींनी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आपण विना औषध, विना इंजेक्शन मर्मथेरपीद्वारे ऑपरेशन झालेल्या व्यक्तीला टार्गेट ओरिएंटेड काम करून त्यांना आपण अगदी स्वतंत्र केलेलं आहे, चालण्यासाठी एबल झालेलं आहेत ते. तर धन्यवाद, thank you.